हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचे आमच्या Tanuanu kitchenमध्ये. तर आज मी बनवणार आहे मसाला पनीर. खूप टेस्टी लागते, एकदा जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ पसंत आला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले मी कढईमध्ये तेल घेतले आहे. आपण पनीर फ्राय करून घेणार आहोत. जास्त पण फ्राय नाही करायचं, फक्त थोडंसं पाच मिनटं फ्राय केल्यानंतर काढून घ्यायचे, नाही तर पनीर खूप रबरासारखे होतात, म्हणून थोडेसेच फ्राय करायचे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये आपण कांदा रफली चिरून घेतला आहे आणि तो फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. नंतर त्यामध्ये थोडे खडे मसाले ॲड करायचे, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, दालचिनी, सगळं खडा मसाला ॲड करायचा. नंतर लसूण आणि अद्रक, हिरवी मिरची ॲड करायची. नंतर टोमॅटो, चिरलेला टोमॅटो घ्यायचा, तो पण ॲड करायचा. छान फ्राय करून घ्यायचं, म्हणजे जास्त पण फ्राय नाही करायचा, गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा. आणि त्यामध्ये ॲड करायचं मीठ. मीठ ॲड केल्यामुळे काय होतं की सगळे मसाले छान मऊ होतात. चांगले फ्राय केल्यानंतर ते मिक्सरमधून काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये तेल टाकायचे आणि आपण मिक्सरमध्ये काढलेला मसाला त्यामध्ये ॲड करायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. कडेकडेनी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. नंतर त्यात आपण मसाले ॲड करायचे. लाल मिरची पावडर एक चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, धने पावडर आणि पनीर मसाला मी इथे ॲड केलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचा छान. हे पहा फ्रेंड, छान हलवून हलवून मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आपण मीठ ॲड करायचे आणि छान परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये पनीर ॲड करायचे फ्राय केलेले आणि हलवून घ्यायचे छान.
हे पहा, अशा प्रकारे छान हलवल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करायचे आणि भाजी छान शिजवून घ्यायची. खूप छान लागते फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आम लाईक करा व्हिडिओला. हे पहा, किती छान टेक्स्चर आले भाजीचे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पनीरची कोणती recipe आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. वरतून कोथिंबीर ॲड केली मी बारीक चिरलेली, त्याची खूप छान वेगळी टेस्ट येते. हे पहा, किती छान भाजी झाली आपली, रेडी आहे आपली restaurant style paneer masala. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.